आई हा शब्द जगातील सर्वात सुंदर शब्द आहे. आईशिवाय सगळंच अपूर्ण आहे. आई ज्याप्रमाणे आपल्या मुलांवर भरपूर प्रेम करते, तसंच मुलंही आपल्या आईवर तितकंच प्रेम करतात. मूल लहान असो किंवा मोठं, पण त्याच्यासाठी सर्वात जवळची त्याची आईच असते. आई नसली की घराला घरपण आल्यासारखं वाटत नाही. आईच असते जी आपली संपूर्ण काळजी घेते. केवळ माणूसच नाही तर प्राणीही आपल्या आईवर खूप प्रेम करतात. आज आम्ही तुम्हाला एक असा व्हिडिओ दाखवणार आहोत जो पाहून तुमचे डोळे पाणावतील. हा व्हिडिओ पाहून नक्कीच तुमचाही थरकाप उडेल. त्याआधी तुम्ही जर HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. या व्हिडिओमध्ये एक लहान पिल्लू आणि त्याच्या आईमधलं असं अतूट प्रेम पाहायला मिळत आहे, जे कोणालाही विचार करायला भाग पाडेल. viral होणाऱ्या व्हिडिओमध्ये एक मादी माकड आणि तिच्या पिल्लामधील प्रेम आणि आपुलकी पाहायला मिळते. या माकडाची एका बिबट्याने शिकार केले आणि माकडाला आपल्या जबड्यात पकडून तो घेऊन जातोय. याच व्हिडिओमध्ये दिसतं की या मादी माकडाच्या शरीरालाच तिचं पिल्लू बिलगून बसलंय. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की हे छोटं माकड आपल्या आईला बिलगून बसलंय. त्याला आपल्या आईला सोडायचं नाहीये. त्याच्या आईला बिबट्याने मारलंय, मात्र हे पिल्लू आपल्या आईच्या मृत शरीराला बिलगून बसलंय. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की मृत माकडाला आपल्या जबड्यात पकडून बिबट्या पुढे चालतोय. बिबट्याने जेव्हा या माकडाची शिकार केली तेव्हा हे पिल्लूही माकडासोबतच होतं. बिबट्याने माकडाची शिकार केली, मात्र तिच्या पिल्लाला मारलं नाही. मात्र आपल्या आईच्या मृत्यूनंतरही माकडाचं पिल्लू तिला सोडायला तयार नव्हतं. बिबट्याला न घाबरता ते आपल्या आईच्या शरीराला बिलगून राहिलं. हा व्हिडिओ पाहून तुम्ही हैराण देखील व्हाल आणि भावुकही व्हाल.